तर मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की आम्हाला तळ्यासारखं वाटायला लागले, तळ असल्यासारखं. हा ना तळे, तळ्यात आले का तू शेतात आले? घसरचेल, घसरल तुझा पाय गय, पडशील <laughs> सांभाळ पोरी. कुठे हिर आहे? हिर आहे की झाड तोली ती हिरीवरची का?
आणि आपलं रामफळ आणि सीताफळ.
हा,
रामफळ आणि सीताफळ.
रामफळ आपलं आहे की तो जरा आता फुटा लागले त्या तिथं आहे. चपल्या इथंच काढायच्या आहे. चपल्या काढे हो, संभव ठेवायचं चपल्या गाडी पिशी.
चला चिखलात
चिखलात पॅन्टीवर करा, पॅन्टीवर करा.
चड्डी आहे माझी.
लाला पॅन्टवर कर. तडे तुझी पॅन्टवर कर. खावलं. चला मस्तपैकी शेतात वातावरण कसलं, पाणीच पाणी बाबा कसलं ही जाम पाऊस झाला गो. काय हो हा बाडा, कसलं पाऊस पडलाय गो,
कसला
पाणीच पाणी झालं बघ सगळं. लय भारी झाला बाबा पाऊस.
हो का पाण्यात?
हा पोहती काय
हो का
हिरीत पोहती का? हिरीत वरनं टाकू हिला. हिरीत थांब, हिरीत पाणी असेल की आपल्या. हे बघा मित्रांनो, एवढं मोठं पाणी आहे बघा शेतात. आमच्या Solapur ला पाऊस तर जाम झाला बघा. तुमच्याकडे पडला का नाही नक्की सांगा आम्हाला. आमचं वय शेत आहे बघा हे, आमचं हे सगळं दिसतं ना बघा, सगळं पाणी साठलं बघा. हे एखाद्या तळ्यासारखं वाटायला लागले, तळ असल्यासारखं. हा ना तळे, तळ्यात आले का तू शेतात आले? हा लाल्या आहेत मग तळ्यात गळ्यात. सावकाश चाला, खड्ड्यात पडचाल. एकदा पडला तर अवघड आहे पुन्हा, मग इथं काय उचलायला येणार नाही काय नाही. काय पाणीच पाणी मस्तपैकी झालं बघ सगळीकडं, किती छान. हा कुठं आहेत हे? कोणीतरी इचून ठेवलेलं आहे का? हा इथनं पाणी जाते पण कुठं कसं काय जाईना काय?
जरा खांदावं लागते जरा खांद ना मग पाणी जातं.
तिथं थोडं चढ आहे.
काय कशाला घाण काय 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 रे पुरगी घाण रे बाबा, घाणेरडे रे बाबा एकदम. घसरचेल, घसरल तुझा पाय गय, पडशील <laughs> सांभाळ पोरी, घसरल तुझा पाय. बायडा चला हळू हळू हळू, चिखलात राबडी होईल. हे पाणी बघा सगळीकडे पाणी, शेतात पाणी, पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, चहोकडे बाई.
चिखलाचा बूट झालाय बूट.
गाणं म्हणताय पाण्यावर पावसाचं एक. हा पावसावरचं गाणं म्हण की एखादं. हा शेतात आल्यावर सोय लागते ना, आल्या झोपायला सोय ना. इथं पडलं म्हणजे चिखल लागत नाही, काय लागत नाही मस्तपैकी.
चिखल लागत नाही.
आता बघा आपल्या शेतात, बघा शेतात, हे आपलं शेत.
हाय मित्रांनो, तर बघा इथं आम्ही आता शेतात आलोय.
बाबा, तिकडल्या शेतात इकडे पाणी यायला लागले बाबा, बांध फुटलाय.
बांध फुटलाय ना? तर बघा, हे आपलं शेत दिसतं का तुम्हाला? हे शेत आहे, शेतात आपलं पाणीच पाणी आहे. शेतात आलो मस्तपैकी. Solapur मध्ये खूप छान आणि मस्तपैकी पाऊस पडला मित्रांनो. तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की सांगा आम्हाला. आमच्या Solapur मध्ये कोंडी गावात तर चांगला आणि मस्तपैकी असा पाऊस पडलेला आहे. तर हे बघा, हे आमचं एकदम जुनं चिचच झाड आहे बघा. हे हे दिसतं ना झाड तुम्हाला ते? इथं आंब्याची बी झाडं होती. हे हिर आहे आमची इथं. ते हिरीवर एवढी झाडं होती ना, एवढी मस्तपैकी बऱ्याच प्रकारची झाडं होती. परंतु आता काय ती जुनी होती. आमच्या वाडवडिलांनी म्हणजे जवळजवळ पूर्वजांनी जे काय आता मला सांगता येणार नाही, आपले पूर्वज म्हणजे आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा जे होते ना, त्यांनी लावलेली इथं झाडं होती. ह्या हिरीवरती झाडं होती बा. इथे हिर आहे असलं मस्त की आता सध्या जरा काय आता कालानुरूप ते सगळं नष्ट पावलं गेलं मित्रांनो. तर चला तुम्हाला हिर पण दाखवतो मित्रांनो. हिर कशी आहे बघा आपली. तर मित्रांनो, ही बघा, ही आपली आहे हिर. हिरीत 3-4 पावसातच किती पाणी आले बघा हिरीत. यो बापरे, जवळजवळ अर्धी हिर पाणी आली. पाणी किती स्वच्छ आहे बघा मित्रांनो हिरला. आणि हिर बघा, अशी हिर तुम्हाला बघायला मिळणार नाही मित्रांनो. ही जी हिर आहे ना, ही चिरेबंदी हिर, पूर्वजांनी खांदलेली. जवळजवळ आमच्या पंजानी, खापर पंजानी जी असतं म्हणतो ना आपण, त्यांनी बांधलेली ही हिर आहे. तर हे बघा, इथं माचाड आहे. इथे एक माचाड होतं, इथे एक माचाड होतं. अशा प्रकारची हिर आहे. हे सगळं आमचं वातावरण, हे सगळी जमीन, आजूबाजू जमीन आहे ना, हे सगळी ह्या हिरीवरती पिते बघा. एवढं क्षेत्र आहे, जवळजवळ 25 एकर क्षेत्र आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की आम्हाला सांगा. कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच आपल्या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे तोडताना घाण पडलं का याच्यात?